मित्रांनो, भुसावळ विभागातून जाणाऱ्या रेल्वे गाड्यामध्ये कायमस्वरूपी अतिरिक्त सामान्य श्रेणीचे डबे जोडले जाणार आहेत. मध्य रेल्वेद्वारा सामान्य श्रेणीतील प्रवाशांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यामध्ये सर्वसाधारण श्रेणीच्या डब्याची संख्या नोव्हेंबरमध्ये वाढवली जाणार आहे. मित्रांनो, सर्वसाधारण श्रेणीच्या डब्यांची संख्या मध्य रेल्वेनं वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर ते कोणत्या गाड्या आहे का ज्या गाड्याला जनरल कोच वाढवण्यात येणार आहे, त्याची आज आपण पूर्ण डिटेल घेऊया. त्यामध्ये मुंबई गोंदिया विदर्भ एक्सप्रेसला मुंबई येथून 16 नोव्हेंबरपासून दोन अतिरिक्त डबे जोडण्यात येतील. लोकमान्य टिळक टर्मिनल बल्लारशाह एक्सप्रेसला 12 नोव्हेंबरपासून, लोकमान्य टिळक टर्मिनल छपरा एक्सप्रेसला 23 नोव्हेंबरपासून, लोकमान्य टिळक टर्मिनल शालिमार एक्सप्रेसला 15 नोव्हेंबरपासून, लोकमान्य टिळक टर्मिनल हावडा एक्सप्रेसला 16 नोव्हेंबरपासून, लोकमान्य टिळक टर्मिनल पुरी एक्सप्रेसला 17 नोव्हेंबरपासून, मुंबई अमरावती एक्सप्रेसला 6 नोव्हेंबरपासून, मुंबई नागपूर सेवाग्राम एक्सप्रेसला 6 नोव्हेंबरपासून, पुणे काझीपेठ एक्सप्रेसला 8 नोव्हेंबरपासून, हावडा मुंबई हावडा मेलमध्ये 15 नोव्हेंबरपासून, हटिया लोकमान्य टिळक टर्मिनल एक्सप्रेसला 20 डिसेंबरपासून, हावडा अहमदाबाद एक्सप्रेसला 15 डिसेंबरपासून, हावडा मुंबई गीतांजली एक्सप्रेसला 18 डिसेंबरपासून, रांची लोकमान्य टिळक टर्मिनल एक्सप्रेसला 25 डिसेंबरपासून, हटिया pune express ला 27 डिसेंबरपासून अतिरिक्त सामान्य श्रेणीचे डबे बसवले जातील. मित्रांनो, हे अतिरिक्त जनरल डबे, जनरल कोच समजा, हे नोव्हेंबरपासून बसवण्यात येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ आम्ही तुम्हाला नेहमी देत राहू. तुमच्या लाईकनं आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानं आम्हाला प्रोत्साहन मिळते असेच व्हिडिओ निरंतर बनवण्यासाठी. धन्यवाद मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.